शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नांदेड उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब पाटील कराळे यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये लोहा कंधार मतदारसंघामध्ये अनेक गट तयार झाले असं चित्र पाहायला मिळत होतं. लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये गोंधळ पाहायला मिळाले. याच कारणास्तव बाळू पाटील कराळे यांनी उबाठा शिवसेना गटाला जय महाराष्ट्र करत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे पक्षप्रवेश केला असल्याची माहिती शिवसेनेचे लोहा तालुका प्रमुख मिलिंद पवार पाटील यांनी दिली आहे. या प्रसंगी खासदार हेमंत पाटील, आनंदराव जाधव, जिल्हा प्रमुख आनंदराव बोंढारकर, जिल्हा प्रमुख उमेश मुंडे, उपजिल्हा प्रमुख मारुती पंढारे, तालुका प्रमुख मिलिंद पाटील पवार आदी शिवसैनिक पक्षप्रवेश प्रसंगी उपस्थित होते.
चला फोटो काढायला.